बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरातून एका खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात एका प्रख्यात वैद्यकीय व्यावसायिकाचा एका महिलेशी अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ जवळपास 5 महिन्यापूर्वीचा असल्याचं बोललं जातंय. चिखली शहरातील एका नामांकित रुग्णालयाच्या डॉक्टरने आपल्याच केबिनमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले असताना महिलेशी अश्लील चाळे करताना या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. हा व्हिडिओ आता 2 दिवसापासून चिखली शहर व परिसरात व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत अद्याप पोलिसात कुठेही तक्रार झाली नसून रुग्णालयात काम करणाऱ्या व व्हिडिओ व्हायरल झालेल्या महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टरच्या रुग्णालयात जाऊन गोंधळ घातल्याचं समोर आलं आहे. संबंधित डॉक्टर रुग्णालयाला कुलूप ठोकून फरार झालेला आहे. त्यामुळे या प्रकरणी पुढे नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील खंडाळादेवी येथील गजानन राऊत यांना घरकुलाचा लाभ देण्यासाठी ग्रामपंचायत ऑपरेटर प्रदीप ठाकूर यांनी पैशाची मागणी केल्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. प्रदीप ठाकूर यांनी वरिष्ठांकडे तक्रार देखील करण्यात आली आहे. याचा राग मनात धरून प्रदीप ठाकूर यांनी गावातील वकिलाच्या मदतीने गजानन राऊत यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची सतत धमकी देत वारंवार मानसिक त्रास दिला. परिणामी गजानन राऊत यांनी मेहकर पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. त्यामुळे दिवाणी न्यायालयासमोर गजानन राऊत यांनी अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत गजानन राऊत यांना तात्काळ रुग्णालयात उपचार दाखल केले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधात आज 11 मार्च बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहर बंदचं आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार आज सकाळपासूनच चिखली शहरात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. चिखली शहरातील रस्त्यावर शुकशुकाट असून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व इतर आरोपींना फाशी देण्यात यावी, धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावं या मागणीसाठी हा बंद पाळण्यात येत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.